आपण पालकमंत्री काय नक्की वातावरण झाले त्या आपल्या पालकमंत्री पदाचा संपूर्ण जो फेवर आहे तो संपूर्ण आपल्या सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय पक्षा जनता पक्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्याची आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी काही नेते भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत खास करून माव्याचे एक प्रमुख नेते खूप मोठा प्रभाव त्या मतदारसंघावर आहे ते बवन शिंदे आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या चर्चा मुख्यमंत्री त्यानंतर आपण बघतो की मोहळ तालुक्यामध्ये राजन पाटील मालक त्यांची ताकद खूप मोठी आहे आणि त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये ताकदीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे त्यांचाही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये ंदर्भात चर्चा चालू आहे ती यशस्वी झालेली आहे त्यानंतर सहलापूर शहर असेल किंवा दिलीप मानेंचा प्रवेशाचा संदर्भ असेल यशवंत माने यांचा असेल या सगळ्यांचे प्रवेश होत असताना खास करून दिलीप माने प्रवेश संदर्भातला जो विषय आहे तो मान्य मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करतील आणि तोही प्रवेश तो करण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदय घेतील असे अनेक प्रवेश त्या ठिकाणी होत असताना सोलापूर महापालिका क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार मजबूतीनं निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी काही लोकांचा प्रवेश होताना आपण पाहतोय सगळ्या प्रवेश होत असताना भारतीय जनता पक्षाचा विस्तार हवा भारतीय जनता पक्ष येणाऱ्या स्थानिक सर्व संस्थांच्या निवडणुका यशस्वी व्हावा याचं नियोजन मान्य मुख्यमंत्री महोदय करतात आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांच्या समर्थनार्थ आज आपल्या विरोधकांच्या वतीने काळी दिवाळी साजरी होतीये काय प्रतिक्रियाच्या एक दिवसीय काळी दिवाळी साजरी करतायत संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय आहेत महाराष्ट्रातली त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणारा राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीने काळी दिवाळी एक दिवसीय आंदोलन करतायत आपण बघतोय की शरद चंद्रजी पवार जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तोच मुळात काळातृत झालेला आहे त्यांच्याकड काय राहिलंच नाही कशाचा आंदोलन करतात मला माहिती नाही पण आता आवश्यकता आहे की त्यांनी पक्षांतर्गत विचार करण्याची आवश्यकता आहे माननीय मुख्यमंत्री यांनी पूरग्रस्तांना आणि अतिवृष्टी झालेल्या शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी खूप मोठं पॅकेज जाहीर केलं आणि ते दिवाळीपूर्वी लोकांच्या पोचावं असं आग्रह मुख्यमंत्री मोदयांचं आहे त्याच्याबद्दल तातडीची मदत दहा हजार रुपये खात्यावर पोहोचलेली आहे आणि मदत शक्य आहे ती सगळी मदत केलेली आहे किंबहुना विरोधकांनी मागणी केली होती एक विरोधक आले होते दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं साडे एकतीस हजार कोटीचं पॅकेज माननीय मुख्यमंत्री मोदयांनी जाहीर केलेलं आहे त्यामुळं भारतीय जनता पक्ष कायम शेतकऱ्यांना पाठीशी उभा राहिले आमचं माहितीचं सरकार उभं राहिले आणि आता जे काळी दिवाळी साजरी करतायत त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काळाकृष्ट अंधार आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीच्या कल्पना सुचतात